बातमी सलमान खान संदर्भात. सलमानला धमकी देणारा गुजरातमधून अटक करण्यात आलेली आहे. आरोपी मनोरुग्ण असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मयंक पंड्या असं या आरोपीचं नाव आहे. सलमान खानच्या वांद्रे येथील निवासस्थानाबाहेर गोळीबार झाल्यानंतर एका वर्षानंतर वरळी वाहतूक पोलिसांच्या हेल्पलाईनला रविवारी एक व्हॉट्सअप मेसेज आला, ज्यामध्ये सलमान खानच्या घरात घुसून त्याला ठार मारण्याची आणि त्याची गाडी बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, सलमान खानला धमकी देणाऱ्याला गुजरातमधून अटक करण्यात आले असल्याचं समजतं आहे, मात्र या व्यक्ती संदर्भात आणखी काही माहिती मिळते?
नक्कीच जान्हवी, वरळी वाहतूक पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला व्हॉट्सअप नंबरवर रविवारी एक धमकीचा मेसेज आला होता, ज्यामध्ये सलमान खानची गाडी जी आहे ती बॉम्बने उडवून देऊ, त्याचबरोबर सलमान खानच्या घरात घुसून मारू अशी धमकी जी आहे ही व्हॉट्सअप मेसेजमध्ये देण्यात आली होती. त्यानंतर वरळी पोलिसांना या प्रकरणी मेसेज पाठवणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला होता आणि यानंतरच खरं तर सलमान खानच्या घराबाहेर देखील सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आली होती. मात्र या प्रकरणात मुंबई पोलिसांनी सलमान खानला धमकावणाऱ्याची ओळख जी आहे ती आता पटवलेली आहे आणि ज्या नंबरवरून सलमान खानला धमकी आली होती तो हा नंबर जो आहे हा गुजरातमधील वडोदराजवळील एका गावातील 26 वर्षीय तरुणाचा असल्याचा देखील समोर आलेला आहे. आणि वरळी पोलिसांनी या व्यक्तीला चौकशीसाठी एक नोटीस जी आहे ती पाठवलेली आहे आणि त्याला 2 ते 3 दिवसात वरळी पोलिसांसमोर हजर राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. यासोबत सलमान खानला धमकवणारा व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्थिर असून त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती देखील सध्या समोर येते आहे आणि वरळी पोलीस या प्रकरणाची अधिक चौकशी सध्या करत आहेत.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.